बावीस एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिन म्हणून साजरा होतो. बऱ्याचदा एखादा दिन साजरा करणं म्हणजे केवळ औपचारिकता होते, पण त्या दिवसाच्या निमित्तानं त्या विषयावर विचारविनिमय होणं, कृती होणं अपेक्षित असतं. आपण ज्या पृथ्वीतलावर राहतो त्या पृथ्वीचं संरक्षण करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. पृथ्वी म्हणजे जल, जमीन, वनसंपदा आणि वन्यजीवांसह तमाम पर्यावरणाचं रक्षण करणं ही माणसाची जबाबदारी आहे. मुख्यतः प्लास्टिक मुक्त पृथ्वी बनवण्यासाठी प्रत्येकानं जाणीवपूर्वक कृती करण्याची गरज आहे. सोमवारी जागतिक वसुंधरा दिन झाला. पर्यावरणाबद्दल जनजागृती, नैसर्गिक साधनसंपत्ती वाचवण्याचा आणि पर्यावरणाचं रक्षण करण्याचा संकल्प दिन म्हणजे जागतिक वसुंधरा दिन. आपण ज्या पृथ्वीवर राहतो त्या धरणी मातेला आपणच जपलं पाहिजे. यावर्षी प्लॅनेट वर्सेस प्लास्टिक ही वसुंधरा दिनाची थीम आहे, म्हणजेच पृथ्वी विरुद्ध प्लास्टिक. पर्यावरणावर दुष्परिणाम करणाऱ्या घटकांमध्ये प्लास्टिकचा मोठा रोल आहे. गेल्या काही वर्षात प्लास्टिकचा वापर प्रचंड वाढलाय. विशेषतः सिंगल यूज प्लास्टिकच्या अतिरेकी वापरामुळं पृथ्वी म्हणजे प्लास्टिकचा कचरा कोंडाळा बनू लागली आहे. विघटन न होणाऱ्या प्लास्टिकमुळं जल, जमीन प्रदूषित होत आहेत. प्लास्टिकचं उत्पादन दोन हजार चाळीस पर्यंत साठ टक्क्यांपर्यंत कमी करण्याचा उद्देश आहे. त्यासाठी प्रत्येक माणसानं आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करण्याची गरज आहे. वास्तविक प्लास्टिक म्हणजे जगातील एक सर्वोत्तम शोध आहे. अनेक साधनं किंवा उपकरणं आता प्लास्टिकची बनतायत. प्लास्टिक माणसाच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनलाय, पण प्लास्टिकचा अतिवापर आणि अयोग्य व्यवस्थापन यामुळंच प्लास्टिक म्हणजे प्रदूषण अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जगाची एकूण लोकसंख्या सातशे तीस कोटी आहे, तर पृथ्वीवर पडून असलेल्या एकूण प्लास्टिकचा साठा आता आठशे तीस कोटी टन इतका बनलाय. म्हणजेच प्रत्येक माणसाच्या नावावर सरासरी बाराशे किलो प्लास्टिक कचरा आपल्या पृथ्वीवर पडून आहे. यापैकी काही जमिनीवर तर काही नदी नाले समुद्रात आहे. भारतात दर दिवसाला अडीच कोटी किलो प्लास्टिक वेस्ट तयार होत आहे, तर प्रत्येक मिनिटाला दहा लाख प्लास्टिक बाटल्या कचरा म्हणून फेकल्या जात आहेत. या प्लास्टिक कचऱ्याचं विघटन होत नाही, त्यांचं फक्त छोट्या तुकड्यांमध्ये रूपांतर होतं. त्याला मायक्रोप्लास्टिक असं म्हणतात. हे मायक्रोप्लास्टिक वेगवेगळ्या माध्यमातून प्राणी, पक्षी आणि माणसांच्या पोटातही जाऊ शकतं. तसंच हेच प्लास्टिक गटारी, नदी, नाले, समुद्रात जाऊन पडतं. त्यामुळं गटारी तुंबतात, नदी समुद्रात प्लास्टिकचा अफाट कचरा तयार झालाय. केवळ पॅसिफिक महासागरातील प्लास्टिक जर बाहेर काढून ते जमिनीवर ठेवायचं म्हटलं तर अर्धा भारत तीन फूट उंचीनं खचाखच भरेल. समुद्रातील प्लास्टिकमुळं दरवर्षी सुमारे एक लाख कासवं मरतायत, लाखो समुद्री प्राणी दगावतायत. तर जमिनीवरील कचऱ्यातही आता प्लास्टिकचा पन्नास टक्के भरणा आहे. माणसानंच प्लास्टिकचा अतिरेकी वापर करून हा कचरा निर्माण केलाय.
कॅन्सरसारखा धोका ह्या प्लास्टिकमुळं होताना दिसतोय. अनेक आजार आपल्याला दिसत आहेत यामुळं होताना. त्याचबरोबर प्लास्टिक जाळल्यानंतर डायऑक्झिन आणि फ्युरान सारखे अतिशय घातक वायू त्यातून बाहेर पडतात आणि त्याचाही धोका मानवी शरीराला होताना आपल्याला दिसत आहे. फक्त मानवी आरोग्यच यामुळं याला धोका निर्माण होत नाही आहे, तर जे इतर पशुपक्षी आहेत यांना यांनासुद्धा याचा धोका निर्माण होतोय. जलचर असतील तर त्यांना देखील याचा धोका आपल्याला निर्माण होताना दिसत आहे.
प्लास्टिकमुक्त पृथ्वी होणं शक्य नाही हे जरी खरं असलं तरी प्लास्टिकचा कमीत कमी वापर करणं, शिवाय पुनर्वापर करता येईल अशा प्लास्टिकचा वापर करणं, प्लास्टिकचं रिसायकलिंग करणं या गोष्टी आता कराव्याच लागतील. ही प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे. ज्या पृथ्वीवर म्हणजेच भूतलावर आपण राहतोय त्या भूमीबद्दल आदर आणि उतराई म्हणून प्रत्येकानं पर्यावरणाची काळजी घेणं अत्यावश्यक आहे. अन्यथा निसर्ग माणसाला माफ करणार नाही.